नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे आंधळी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आंधळी फाटीवरती आहे मी. या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, आयोजक कमिटी आंधळीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ मैदान कशा संदर्भात आहे. नमस्कार, काय सांगाल, मैदान कशा संदर्भात घेतले आपण?
नमस्ते. मैदान हे आंधळी ग्रामपंचायत आमची महाराष्ट्रामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम घेत असते आणि या अनुषंगानंच आमच्या बाकीचे उपक्रम तुम्ही बघितले असतील. आतापर्यंत लकी ड्रॉ असेल, आमचा सव्वीस जानेवारीचा लकी ड्रॉ असेल किंवा इतर शाळेचे आमचे उपक्रम असतील, प्रत्येक गोष्टीत आंधळी ही एक महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक नवीन अशी गोष्ट करत असते. म्हणून आता आम्ही सर्व आमच्या ईद दिसते तुम्हाला या टीम किंवा अजून आमचे भा सहकारी तर उपस्थित नाहीत, या सगळ्यांच्या कल्पनेतून असं आलं की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये आंधळी ग्रामस्थांनी, आंधळी ग्रामपंचायतीने त्यामध्ये अतिशय हुरहुरीने हिरिरीने भाग घेतलेला आहे. आणि या अनुषंगानं की सगळ्या आमच्या कमिटीचं म्हणणं आलं की आपण शेतकऱ्यांसाठी एक नाविन्यपूर्ण गोष्ट आहे की कारण शेतकरी साधी गाय वाचली पाहिजे, सा आपला देशी बैल वाचला पाहिजे. या अनुषंगानं सतत जी महाराष्ट्रामध्ये होत आहे त्या अनुषंगाने ही जर आपण हे केलं तर शेतकऱ्याच्या अनुषंगाने एक चांगला आणि नाविन्यपूर्ण हा उपक्रम होईल. आणि या अनुषंगाने आम्हाला यामध्ये काय आम्हाला ग्रामपंचायतला पैसे कमवण्यासाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी हा हा अट्टाहास आमचा नाही. हा अट्टाहास आमचा आहे की असा की या या ठिकाणी आंधळीचा इतिहास आहे की आतापर्यंत खूप मैदाने या ठिकाणी झाली आणि एकाही मैदानामध्ये की कधीही कुणाची प्रासलेटी केली जात नाही, कुठल्याही आम्ही कुठल्याही नेते मंडळी यामध्ये हस्तक्षेप केला जात नाही. कारण आमचे शेखर खरात असतील, शरद खरात असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील. आणि इथं आमची जी तानाजीदादा बाळूमामाची टीम आहे, इथं बाळूमामाच्या चरण स्पर्शाने जी भूमी इथं एक उत्स्फूर्तपणे होत आहे आणि त्या भूमीमध्ये आम्हाला कुठल्याही बैलगाडी मालकावरती किंवा कुठल्याही मुक्या जनावरावरती अन्याय होणार नाही.
आवारामध्ये
या अनुषंगानं आम्हाला हा अड्डा अतिशय चांगल्या पद्धतीने करून दाखवायचा आहे आणि ह्याची पूर्ण आम्हाला एवढा अड्डा इतका यशस्वी करायचा आहे. त्याचं कारण एकमेव आहे की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालंय. नामदार या तालुक्याचे आमदार आमचे नेते जयकुमार गोरे भाऊ यांच्या संकल्पनेतून आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही अभियान सुरू आहे आणि आमच्या तालुक्यातल्या नेत्यांनी हे अभियान सुरू केलेलं आहे. तर हे महाराष्ट्रात एक आम्हाला असं दाखवून द्यायचं की आंधळी ग्रामपंचायतनी महाराष्ट्रात पहिल्यांदा मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत हा बैलगाडी शर्यतीचा एक चांगला उपक्रम राबवण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आमच्या सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ असतील आणि विशेषतः या ठिकाणी बाळूमामा चरणी जे सर्व आमचे भक्त नतमस्तक होतील ती सर्वजण असतील. आणि मी सगळ्यात ज्यांचं कौतुक करेन किंवा ज्यांचं मनापासून आभार मानेन, कारण आमच्या सर्व कमिटीच्या माध्यमातून ज्या ज्या दात्यांनी एका शब्दावरती सर्व बक्षिसं दिली त्या दात्यांचं मी मनापासून स्वागत करेन, आभार मानेन. आणि हा अड्डा, हा बैलगाडी शर्यत महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना दिशादर्शक आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये की पहिली महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायत असेल की या अभियानांतर्गत हा अड्डा घेतलेला आहे, ही शर्यत घेतलेली आहे. मी एवढंच तुम्हाला सांगेन. आणि ह्या सर्व आमच्या सर्व कमिटीचं मी मनापासून स्वागत करेन, कारण गेले पंधरा दिवस ही अहोरात्र मेहनत घेत आहेत आणि अहोरा अहोरात्र झटत आहेत आणि यांच्या सगळ्यांच्या, आम्ही तर फक्त निमित्त आहे, पण ह्या सर्वांच्या सहकार्याच्या भूमिकेमुळेच हा अड्डा यशस्वी होईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. म्हणून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच. अं, मित्रांनो, आपल्यासोबत शरद ड्रायव्हर आंधळीकर आहेत. शरद ड्रायव्हर म्हणून आता मैदानासंदर्भात सगळं जाणून घेऊया. शरद ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल आता अं, सरांनी सांगितले सगळं कशा निमित्त मैदान आहे किंवा मैदान कसं होईल. आता एक तुम्ही ड्रायव्हर आहे, बैलगाडी मालक आहे, रोज मैदानात असता, काय सांगाल बैलगाडी मालकांना मैदान कसं अं, या ठिकाणी संपन्न होणार आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार?
मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच होणार आहे, म्हणजे होत आलेलं आहे आजपर्यंत.
बर. हो.
इथं काय कोणाची पार्सली चालत नाही. मैदान हे रितसर होणार. आदतसाठी एक नंबर रान आहे.
हो.
पाणी म्हणून रोळ मारण्याचं काम अं, आम्ही करणार आहे उद्याच्याला दोन दिवसात.
बर. बैलगाडी मालकांना काय सांगाल, ऑनलाईन नोंद कधीपासून चालू आहे?
ऑनलाईन उद्या सकाळपासून नोंद होणार आहे अड्ड्याच्या आदल्या दिवशी, म्हणजे पंचवीस तारखेला आठ वाजेपर्यंत.
संध्याकाळी.
त्यानंतर आम्ही आठ वाजता संध्याकाळी लॉट काढणार आहे.
नक्कीच.
नोंद पन्नास जरी झाली आणि किती जरी झाली तरी लॉट ही आदल्या दिवशी निघणार.
बरं, काय सांगाल आता गाडी कमी जास्त झाली बक्षीस सगळे देणार का रिक्षा?
बक्षीस ही रितसर जी जाहिरातीत आहे तीच बक्षीस सगळी मिळणार.
बरं, आता ओळख वशीला पाहून राहिला काय?
वशिला इथं चालतच नाही. तर आमच्या गावात एवढी दहा बारा बैल आहेत, तर जिथं नियमाने येईल रितसर येईल तिथंच पळणार बैल.
हो नक्कीच. आणि त्यातल्या त्यात मैदान बाळूमामाच्या मंदिरासमोर असतं.
बैद मैदानी बाळामध्ये दारात असल्यामुळे इथं कोणाचं काय चालत बी नाही, इथं कोणाला धोका बी होत नाही आणि आजपर्यंत झालेलं पण नाही.
नक्कीच.
हम्म.
मित्रांनो, फाटी माहिती आहे, पल्ला किती असणार आपला?
पल्ला साडेसातशे फूट आहे आणि नॉर्मल उराटीचं रान असल्यामुळं आठशे प्लस होतंय, म्हणजे चढ असल्यामुळे.
साडेसातशे फूट पल्ला आहे. हा, म्हणजे साधारणतः आठशे फूट पकडून चालायचं.
हा हा.
पण अं, मित्रांनो, फाटी सुसज्ज आहे, आता अंतर एक चांगलं.
आता आता अंतर चौदा फुटाचं आहे, सोळा फुटाचे अंतर आहे फाटीचं.
बरोबर.
आता फाटी व्यवस्थित करून चौदा फुटाचं अंतर झालंय.
नक्कीच. बरं, आता फाटीवरती काय रोलिंग आणि पाणी मारून?
पाणी मारून रोलिंग दोन दिवसात होणार आहे, त्याच्यामुळे दोन दिवसांनी अजून फोटो व्हिडिओ पडतील ग्रुपला, काय अडचण नाही.
बर. नक्कीच. बैलगाडी मालकाला ऑनलाईन नोंदी संदर्भात काय सांगाल?
ऑनलाईन होताल एवढं सगळ्यांनी आदतवाल्यांनी गाडी नोंद करून सहकार्य करायचं आहे कमिटीला. की काय पैसे कमवण्यासाठी मैदान घेतलेलं नाही, हे सगळं गाडीवान आपल्या म्हणजे शेतकरी सगळे महाराष्ट्रासाठी घेतलेलं आहे मैदान.
बरोबर. बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, उद्या दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून आंधळी एक आदत एक बैल मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू आहे पंचवीस तारखेपर्यंत.
पंचवीस फेब्रुवारीला संध्याकाळी या ठिकाणी नऊ वाजता साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत आपलं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती या मैदानाचे लाईव्ह लॉट काढले जातील.
लॉट निघते
शर्टावर मैदान लॉट शंभर टक्के आदल्या दिवशी का
शंभर टक्के साडेआठ वाजता लॉट निघते, नोंद बंद होणारच आपली.
पंचवीस तारखेला.
हो, कारण परत किती झाले तरी ह्या अड्ड्यात लॉट ही आदल्या दिवशी निघतात आंधळी गावामध्ये.
गाडी किती उद्या? नक्कीच मित्रांनो बघा, बैलगाडी मालकांना विनंती आहे माझी, आपण येत्या चार दिवसामध्ये नोंद करा.
आणि नोंद ही आधी चोवीस तेवीस उद्यापासून नोंद आहे, उद्या परवा दोन दिवसातच करून या, कारण काय होते अड्ड्याच्या आदल्या दिवशी परत लय गडबड होती नोंदची, आणि त्यावेळेस मग परत पण परत बंद होतंय, मग अडचण येते गाडीवर, आमची नोंद करून घ्या, साडेआठ वाजता लॉट काढायच्या वेळी नोंद करून घ्या, त्यासाठी आधी लवकरच नोंद करून घ्या.
पेमेंट अडकते काय बरोबर, नक्कीच. माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे, उद्यापासून बावीस तारखेपासून आदत बैल मैदान आंधळीची नोंद चालू आहे पंचवीस तारखेपर्यंत. तर सर्व बैलगाडी मालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदान शोभा वाढवा. ग्रामपंचायत म्हणजे ग्रामपंचायतीच्या नावावर मैदान पहिलं पडलेलं आहे.
हा, महाराष्ट्रातलं पहिलेच मैदान
जे पहिलं मैदान असं आहे की आता बघतोय आपण मैदान यात्रेची किंवा वाढदिवसाची असतात किंवा कुठल्या उत्सवानिमित्त असतात, परंतु एक पहिलंच मैदान असं बघतोय की ते ग्रामपंचायतीने घेतलेलं आहे की गावचा विकास पण चांगला. आता आंधळीमध्ये आपण आल्यानंतर आपल्याला जाणवतं गावामध्ये आत आल्यानंतर विकास खूप झालेला आहे, चांगली कामं झाली, विकास कामं झाली गावची. आणि महत्वाचं रस्ते, बाकीच्या सुखसोयी म्हणजे स्वच्छता वगैरे सगळं टापटीपणा प्रत्येक गावामध्ये होणे काळाची गरज आहे. आणि त्या अनुषंगानेच ग्रामपंचायत आंधळी आणि ग्रामस्थ यांनी एक नियोजन केलेलं आहे मैदानाचं येत्या सव्वीस फेब्रुवारीला. तर माझी विनंती आहे आपण लवकरात लवकर या मैदानाचे ऑनलाईन करून सहकार्य करायचे. बाकी बैलगाडी मालकांना काय सांगाल अजून शर्टावर?
काय आता लवकर येऊन आपलं नोंद करा आणि सकाळी लवकर नऊला अड्डा चालू होणार, त्या संदर्भात आपलं लवकर येऊन सहकार्य करा.
बर, बाकी फाटीला काय तांत्रिक अडचण ते सगळे क्लिअर होणार का? लाईट
फाटीला तांत्रिक अडचण काय नाही, जिथं तांत्रिक आहे तिथं आम्ही दो, दोन दिवसात व्यवस्थित करून घेणार आहे, काय अडचण नाही.
क्लिअर नक्कीच. मित्रांनो आता फाटीला
मैदानात पाण्याची सोय आहे, सगळी सोय आहे व्यवस्थित, अँब्युलन्सची सोय आहे.
नक्कीच हो, अँब्युलन्सची गरज लागू ना कोणाला, लागत पण देवाच्या दारात आहे.
हम्म लागतच नाही देवादारात, पण आम्ही दिवसभर देवादारात गाडी उभी असतेच.
हो, आणि
आजपर्यंत पाच अड्डा इथं झालेत, पाचही अड्ड्यात अँब्युलन्स गाडी हल्ली नाहीत.
नक्कीच. आणि मित्रांनो सुंदर पारदर्शक इथं
आणि निकाल आणि खाली सुट्टी त्या दोन्ही अंतर्गत आम्ही टेप टाकून टाकणार आहे, कारण काही अड्ड्यात काय होतं माहितीये का, खाली वेगळं होतं आणि वर वेगळं, दोन तीन फुटाचं अंतर पडते, त्यामुळे गाडीला निकाल देण्यात अडचण येते.
म्हणजे कापाचं रान असलं तर प्रॉब्लेम नाही.
कापाचा रान असल्यामुळे प्रॉब्लेम होतो. परत आम्ही तसं करणार, आम्ही टेप टाकून दोन्ही बाजून ते अंतर टाकूनच मग पट्टी टाकणार आहे.
बरोबर, नक्कीच. शरीरावर काय सांगाल फायनल आणि क्वार्टर फायनल साठी? क्वार्टर फायनल आहे का आपला?
शंभर टक्के आहे, पण फायनल दोन नंबर उतरणाऱ्याला दोन हजार रुपये आणि दोन ढाली देणार आहे प्रत्येकी.
म्हणजे क्वार्टर फायनल आणि फायनलला
हा, आणि फायनलला साती गाड्यांना प्रत्येकी दोन दोन ढाली आणि जे बक्षीस आहे ते क्लिअर मिळणार, काय अडचण नाही.
मित्रांनो या ठिकाणी डालीला पण सौजन्य आहे.
प्रेम फाउंडेशन यांच्यातर्फे दोन दोन ढाली अशा अठ्ठावीस ढाली आम्ही देण्यात येणार आहेत.
नक्कीच. बघा मित्रांनो, म्हणजे फायनलला ज्या सात गाड्या राहणार त्या सात बैलगाडी मालकांना प्रत्येकी दोन दोन.
कारण महाराष्ट्रात पहिलंच गाव आहे, आम्ही सुरुवात ती जी शर्यत झाली त्यापासून आम्ही प्रत्येक गाडीला दोन दोन ढाली देत आलेलो आहे.
हो,
म्हणजे काय होतं, गाडी मालकात परत थोडं ही होतं, हा त्याच्यामुळे आम्ही पहिल्यापासून नियम आम्ही काढला, त्याच्यापासून बाकी गावाला सुरुवात झाली.
पहिरे असते ते इकडे ढाल जाते. नक्कीच. हा ना मित्रांनो, खरं दोन दोन ढाले असले ना काय होतंय, समजा माझा आणि शरीरावरचा, माझ्या बैला शरीरावरचा बैलाचा पायरा आहे. त्यांना पण एक ढाल जाते, मला पण एक ढाल घरी राहते, म्हणजे आठवण राहते की आपण इथं पळलेलो.
आणि गाडी जर जर जास्त प्लस झाली तर आम्ही मेघाचा सुद्धा एक विचार करण्यात येईल, पण गाडी तशी नोंद झाली तर.
बर, अं, बघा बैलगाडी मालकांना विनंती आहे, फायनल आणि क्वार्टर फायनलला माना प्रत्येक मानाचे दोन दोन ढाले आहेत, बक्षीस रस्ते जाणार आहेत, गाडी कमी होत्या जास्त होत्या त्यांनी सांगितलेलं आहे. फक्त ऑनलाईन नोंद करून सहकार्य करा, जेणेकरून लाईव्ह लॉट आदल्या दिवशी जाहीर झाले तर दुसऱ्या दिवशी याला सोपं पडतं आणि वेळेत मैदान सुरू होतं, उजेडात फायनल संपूर्ण होतो. आणि फाटीच म्हणाल तर आता बरेचसे मैदान मला वाटतं चार पाच मैदान या फाटी झालीत आणि आदतचीच झालीत, त्यामुळं सगळ्यांना माहिती आहे फाटी.
चार पाच मैदान झाले ते. हो, आदतचे आदतचे.
माझी जात आता सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, लवकरात लवकर एक आदत एक बैल मैदान आंधळी या मैदानाची ऑनलाईन नोंद करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ, ग्रामपंचायत आंधळी यांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. च्या नावाने चांग भले.
चांगले.
जय जिजाऊ, जय शिवराय.